स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड. ठाणे लोकसभा निवडणुकीचे मतदान आता उंबरठ्यावर येऊन ठेपलंय. त्यामुळे पक्षातील उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रचाराचा जोरदार धडाका लावला असून लोकशाहीचा हा उत्सव शिस्तीत, शांततेत आणि गुण्यागोविंदानं पार पडावा यासाठी नवी मुंबई पोलीस प्रशासन देखील सज्ज झालंय. ठाणे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबईच्या प्रवेशद्वारावर 4 चेकपोस्ट तयार करण्यात आलेत. यामध्ये 144 पोलीस अधिकारी आणि 1741 अंमलदार असणार आहेत, तर 819 होमगार्ड देखील असणार आहेत. त्याचबरोबर केरळ, कर्नाटक RPF आणि SRPF यांच्या 6 कंपनी मिळून जवळपास 600 अधिकारी आणि कर्मचारी देखील असणार आहेत. त्याचबरोबर 7 भरारी पथक, 7 स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम यांचा देखील यात समावेश असणार आहे.
येणाऱ्या 20 तारखेला ठाणे मतदारसंघाचं मतदान या ठिकाणी होणार आहे. ऐरोली आणि बेलापूर आपल्याकडे 2 ACs आहेत, या ठिकाणी मतदान होणार आहे आणि त्याकरता नवी मुंबई पोलिसांची पूर्ण तयारी झालेली आहे. जवळजवळ 3.5 ते 4 हजार पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या बंदोबस्तासाठी डिप्लॉईड असतील आहेत. संपूर्ण पूर्वतयारी म्हणून सुद्धा बऱ्याच बैठका झालेल्या आहेत. 6 कंपन्या आलेल्या आहेत. आर्म्ड बटालियन, आर्म्ड कंपन्या ज्या आहेत त्याच्यामध्ये केरलातूनही 2 कंपन्या आलेल्या आहेत, कर्नाटकाची एक कंपनी आली आहे, RPFची एक कंपनी आलेली आहे आणि 2 SRPFच्या आपल्या कंपन्या आहेत. ह्या सर्व कंपन्यांच्या माध्यमातून आणि आपले जे रिझर्व्ह फोर्सेस आहेत, रायट कंट्रोल पोलीस आहे, यांच्या थ्रू आपण ऑलरेडी कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर म्हणून वेगवेगळे जे सेन्सिटिव्ह एरियाज आहेत, मिश्र वस्त्या आहेत, राजकीयदृष्ट्या सेन्सिटिव्ह क्षेत्र आहे, त्या ठिकाणी आपलं पॅट्रॉलिंग झालेलं आहे. फूट पॅट्रॉलिंग होऊन कॉन्फिडन्स लोकांमध्ये एक सुरक्षेची भावना निर्माण होण्याच्या दृष्टिकोनातून सर्व पॅट्रोलिंग आणि नाईट डॉमिनेशनसुद्धा झालेले आहेत. आणि आपले अँटी सोशल एलिमेंट्स जे क्रिमिनल एलिमेंट्स आहेत त्यांच्यावर जरब बसण्यासाठी प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत आपण मोठे मोठे all out operations carry out केलेले आहेत, ज्यामध्ये आपल्याला अवैध वेपन्स म्हणा किंवा नार्कोटिक्स म्हणा, दारू आणि अशा स्वरूपाचे बरेच साहित्यही आपण जप्त केलेले आहे. नागरिकांना नवी मुंबई पोलिसांतर्फे एवढंच आवाहन राहील की 20 तारखेसाठी नवी मुंबई पोलीस पूर्णपणे सुसज्ज आहे. संपूर्ण सुरक्षित वातावरणामध्ये निष्पक्ष आणि भयरहित आपण मतदानासाठी बाहेर पडावं आणि आपलं मतदानाचा हक्क बजवावा.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.